नमस्कार, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त चटपटीत एक स्नॅकचा पदार्थ बघणार आहोत, जो की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल. अगदी घरच्या साहित्यात बनवून तयार होतो. लहान मुलांना आदल्या मधल्या वेळेमध्ये काही ना काही खाण्याची इच्छा होते, तर हा हेल्दी पदार्थ तुम्ही अगदीच करून देऊ शकता. बघू शकाल, रंग टेक्स्चर अतिशय सुंदर आलेला आहे. अजिबातही कोणत्या प्रकारची मैद्याची पापडी वगैरे नाहीये, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यावर लाईक करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. तर हा मस्त चटपटीत स्नॅकचा पदार्थ कसा करायचा पटकन सुरुवात करूयात. तर इथे एक पोळी घेतलेली आहे मी, जी आपण नॉर्मल गव्हाची पोळी करतो घरी तीच पोळी घेतली आहे. त्यानंतर इथे एक आता टोकदार वाटी घेतली आहे. वाटीच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपल्याला ह्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या आपल्याला पाडून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने वाटी ठेवायची आणि व्यवस्थित ह्याला गोलाकार देऊन घ्यायचा, म्हणजे जेणेकरून ह्याला एक छान पापडीचा आकार येईल. हे बघा, अशा पद्धतीने चारही भाग इथे मी कट करून घेतेय वाटीच्या साहाय्याने मस्त. हे बघा, म्हणजे असं केल्यामुळे मुलांना खाण्यासाठी एकदम हँडी पडतं. अशा पद्धतीने चारही भाग करून घेतले. आता गॅसवरती एका पॅनमध्ये फक्त दोन चमचे तेल आपल्याला गरम करायला ठेवायचे. आता पॅनमध्ये तेल व्यवस्थित गरम करून झालं की इथे हे जे आपण पोळीचे चार भाग करून घेतले ते एक एक करून व्यवस्थित ह्या तेलामध्ये अलट पलट करून आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत शॅलो फ्राय करून घ्यायचेत. हे बघा, छान असे अलट पलट करायचं आणि व्यवस्थित क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे शॅलो फ्राय करून घ्यायचेत. हे बघा, छान गोल्डन ब्राऊन कलर आला की एका प्लेटवरती काढून घेऊयात. अशाच पद्धतीने हे चारी पण जे आपण पोळीचे भाग तयार करून घेतलेले आहेत, पुऱ्या तयार करून घेतल्यात बेसिकली किंवा पापड्या तयार करून घेतल्यात, त्या व्यवस्थित आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत. हे बघा, मस्त व्यवस्थित कडक होईपर्यंत, क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं किंवा शॅलो फ्राय करून घ्यायचं. एका प्लेटमध्ये संपूर्ण काढून घेऊयात. आता एका वाटीमध्ये दोन चमचे रेड चिली सॉस घालतीये आणि दोन चमचे ह्याच्यामध्ये मी टोमॅटो केचप घालतीये. हे बघा, चटपटीत टेस्ट येण्यासाठी मी हे केलेलं आहे. अतिशय चव सुंदर उतरते. मिक्स करून घेऊयात. तर हे सॉसचं मिश्रण आपलं इथे बनवून तयार झालेलं आहे, बघू शकाल. आता हे जे आपण चारी भाग किंवा ह्या चारी पापड्या शॅलो फ्राय करून घेतल्या त्यावरती हे सॉसचं मिश्रण अशा पद्धतीने थोडं थोडं आपल्याला लावून घ्यायचंय, ब्रश करून घ्यायचंय. तुमच्या मुलांना कितपत आवडेल त्या हिशोबाने ह्याच्यावरती हे मिश्रण लावून घ्यायचं. ठीक आहे, चारी भागांवर हे मिश्रण लावून झालं, सॉस लावून झाला की यावरती भरपूर सारा बारीक चिरलेला कांदा घालायचा. चारी भागांवरती बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा बारीकच चिरून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने कांदा घालून घेतला. त्यानंतर यावरती मी थोडासा टोमॅटो घालतीये बारीक चिरून घेतलेला. भाज्या तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे ॲड ऑन करू शकता. त्यानंतर यामध्ये थोडीशी वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालतीये.
मस्त. आता अजून छान चटपटीत चव यावी म्हणून चारी भागांवरती अशा पद्धतीने चाट मसाला यावरती भुरभुरवून घेते, म्हणजे त्या भाज्यांना सुद्धा एक छान चटपटीत टेस्ट लागते किंवा चव लागते. तर चारी भागांवरती चाट मसाला घालून घेतला. यावरती आता बारीक शेव घालायची. हे बघा, तर चारी भागांवरती मी बारीक शेव घालून घेते. यामध्ये तुम्ही आवडीप्रमाणे भाज्या घालू शकता, ढोबळी मिरची घालू शकता, कॉर्न घालू शकता. तर मस्त आपलं हे स्नॅक इथे बनवून तयार झालेलं आहे. काय रंग बघू शकाल, काय सुंदर दिसतोय आणि एकदम मुलांना हँडी पडतं खाण्यासाठी. आदल्यामधल्या वेळेमध्ये लहान मुलांना काहीतरी खाण्याची इच्छा होते तर हे तुम्ही अगदीच करून देऊ शकता. झटपट पाच मिनिटात होणारी रेसिपी आहे. अवश्य अशा पद्धतीने हा स्नॅक्सचा पदार्थ करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच सुंदर छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात, तोपर्यंत बाय.